कोणी जॉईन?
एक सेकंड. नाही, अजून कोणी जॉईन नाही झालं. होईल पण थोडा थांब, होईल.
तू पूजा शेजारी बसतो का?
बसतो मी बरोबर, थांब.
तो रुमाल दे मी स्क्रीन पुसायला इथं. चालू केलं का?
चालू आहे.
झाले झाले, एक तीन चार जण जॉईन झाले.
हा.
हम्म.
नाही, तुला मेसेज येत आहे बघ ना. पूजा हाय हाय नमस्ते.
हाय सगळ्यांना.
हाय सर्वांना, शुभ सकाळ.
सर्वांना गुड मॉर्निंग.
काकांना थोडी सर्दी झाली आहे.
चला, लवकरच आपले 5 लाख होतील आता.
तीनच राहिले.
हा, फक्त तीन सबस्क्रायबर बाकी आहे.
तीनच राहिलेले.
लवकरात लवकर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे आपले 5 लाख कंप्लीट होतील.
लवकरात लवकर.
हो,
फक्त तीन बाकी आहे आता.
फक्त तीन बाकी आहे आणि खूप आनंद होतोय की आपले खूप लवकर 5K होत आहे.
हा. हा.
5K नाही, 500K, sorry, 500K होत आहे आपले.
5 लाख सबस्क्रायबर.
आणि आपल्यासोबत बाप्पा पण आहे.
कल्पना मंजुले.
ए, एक कमी झाला का?
हा, एक कमी झाला.
आता अनसबस्क्राईब झालं वाटतं.
हा,
काय रे, उलटे हो राहिले, कमी कमी हो राहिले.
अरे, उलटे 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 जात आहे.
ते सबस्क्रायबर्स खेळत आहे आपल्यासोबत.
हो का?
गेम खेळताय गेम.
तुम्ही आमच्या सोबत गेम खेळताय का? पटापट सबस्क्राईब करा चॅनलला, कमी नका करू. कमी करू राहिले. खूप दिवसांनी आपण लाईव्ह घेतोय आणि जी आधी कधी लाईव्ह आपण घेतलाच नाही, पण आज म्हटलं चला तुमच्यासोबत सर्वांसोबत हे आपलं छोटंसं सेलिब्रेशन 500 केचं करू.
होय. तीन.
ते याच्यात किती झाले? अजून सहा बाकी.
<laughs> मगाशी तीनच होते, आता सहा.
सहा बाकी. किती सबस्क्रायबर जॉईन आहे माहिती का?
किती
450.
इतक्यात? अरे वा.
हे नुसतं
आवाज येतोय बाहेरचा, काम चालू आहे त्याचा, त्याच्याकडे दुर्लक्ष करा.
हम्म.
आणि चला आता मस्त आपले 500 के होतील थोड्या वेळात. पूजाने तर काल रात्रीच केक आणून ठेवलाय, <laughs> तो पण एकदम जुन्या टाईपचा, <laughs> फक्त क्रीमचा, म्हणजे खूप छान आहे टेस्टला. पण आम्ही आणून ठेवला रात्रीच, पूजानेच आणून ठेवला. पण म्हटलं चला उद्याच आपलं 500 के होईल, उद्याच आपण सर्वांसोबत सेलिब्रेशन करू.
ठेवतो नाही तर
इथंच भारी होता, इथंच भारी दिसत.
इथेच ठेव, इथेच ठेव. काय रे, कमी झाले, <laughs> पुन्हा कमी झाले.
900.
पुन्हा 94.
अगं ते खेळत आहे हो तिच्यात.
आपण लाईव्ह मध्ये आलो ना, मग ते
झालंय झालंय झालंय, हळूहळू होतंय होतंय.
होतंय.
4 बाकी फक्त.
तीनच आहे.
तीन तीन तीन.
3. अरे वा, तुम्हीच आमच्या
दोन.
दोन, दोन, एक.
सोबत गेम खेळताय.
एकच राहिला.
ए थांब थांब थांब, मला फोटो काढायचा याचा.
फोटो काढा.
फक्त एक. कोण आहे ते आपले लकी विनर <laughs> म्हणायचं. अरे वा, झाले झाले झाले.
झाले. गणपती बाप्पा हो.
ए परत एक, परत एक.
ए नाही ग, कुठं झाले?
अरे
झाले.
अरे.
परत कमी करताय का? काय चालू आहे? म्हणजे आपलेच सबस्क्रायबर, आपली युट्यूब फॅमिली आपल्यासोबत मस्त गेम खेळते. हा? आम्हाला पण समजली तुमची आयडिया.
ते बघ ना, परत वाढतंय आता.
हे काय खालीवर खालीवर हो राहिले अंक.
झाले झाले.
ओके.
झाले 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 झाले. पुन्हा आले खाली. खूप आनंद होतोय, छान वाटतंय की तुम्ही पण आमच्या सोबत खूप आनंद घेताय आपल्या लाईव्ह मधून.
दोनदा झाले ना? हम्म. एकच.
ते काय झाले.
फक्त एक बाकी.
हम्म.
लवकरात लवकर एक कोणीतरी सबस्क्राईब करा. 5 लाख कंप्लीट होतील.
काय ग?
अरे.
परत परत झाले. परत परत
झाले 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 झाले, डबल झाले
ओके. डन.
झाले ना?
झाले. 500K आणि वरती झाले.
5,00,003.
अरे वा, खूप फटाफट होत आहे, वाढताय आता, पटापट वाढताय.
आता वाढतंय, आता पटापट वाढतंय.
चला केक कट करू आता आपण. <laughs> घ्या ना तो केक. चला तुमच्या सोबत आपण मस्त छोटस सेलिब्रेशन करू. हा
5 लाख. आता वाढतंय, आता पटापट वाढतंय.
दे. चला, यात सूर्य आहे ना.
असेल ना त्याच्यात.
चला, आमच्या या सर्व काही यशामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. तुमचे प्रेम आशीर्वाद आमच्या सोबत होते. आतापर्यंत तुम्ही मला इतका सपोर्ट केला आहे, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you सर्वांना. आणि सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचली आहे. तर खरंच आहे तुम्हाला सर्वांना आमचं. चला काढ ना.
असंच सर्वांचं प्रेम राहू दे आमच्यावर.
केक बघा आपला किती छान आहे.
<laughs> लहान होते ना पूजा राहुल, तेव्हा हेच केक आणायची मी, तिला तोच आवडतो. तर तिने आईस केक नाही ऑर्डर केला, म्हणजे मागवला नाही. ती बोलली की हाच आवडतो आणि आम्हाला सर्वांना हाच आवडतो, म्हणून आम्ही हा आणला स्वस्तात मस्त.
खूप छान आहे ना?
हं.
पायनॅपल फ्लेवर आणि हार्ट शेप आहे, डिझाईन पण खूप छान आहे. तर चला आता मस्त आपल्या 500 केकचं सेलिब्रेशन करूया सगळे सोबत.
हं. सुरी नाही आली का यात?
ए होती ना ग, होती सुरी होती.
चमचा
एक मिनिट मम्मी, या पिशवीत असेल बघ.
बॉक्समध्ये नाही ग, पिशवी रिकामी.
नाही आहे का? इथं असेल.
नाही, आपण घेऊ घेऊ का?
हा
आणू का मी?
ठीक आहे आपल्याकडे.
आण ना, आण. हा मी आणते.
थांब थांब, तुला सापडणार.
मी चालू होती.
धर हे पिशवी ठेव.
हळूहळू.
पूजा धर.
किती सबस्क्रायबर जॉईन झाले पाहू दे मला. 970 झाले मम्मी जॉईन.
हो का? अरे वा.
पण मला कमेंट दिसत नाही त्यांच्या जास्त. हे स्टक झालेले आहे कमेंट इथं.
चमचा आण म्हटली होती ग.
नको सुरू.
चमच्यानी म्हणजे खायला व्यवस्थित वाटलं असतं असं हातापेक्षा.
ठीक आहे, चालेल.
चला.
पूजा, ये इकडे चाल.
चल पूजा ये. हातात पण चांगला वाटला असता.
ते याच्यात थोडं उलट दिसतं कॅमेरा.
हा मम्मी, मला केकचा फोटो काढायचा आहे.
सेल्फी
काढ ना. अण्णा, त्याच्यात पण फोटो घे काढून.
कशात?
तू पण ये ना आमच्या सोबत. कॅमेराला असा सेल्फी मध्ये काढ ना
म्हणजे
एक मिनिट थांब बरं का.
फोटो.
नाही नाही, त्याला काय होतं? एक सेकंड.
बदक आहे का ग? मोर आहे केकवर, बदक आहे बदक.
<laughs>
आवर ना पूजा, स्नॅप काढती, सेल्फी काढती, आवर. <laughs> फायनली झाले आपले 500 के. लवकरात लवकर आपण 10 के, 10 किती 10 लाख पर्यंत पण पोहोचू.
10 लाख, हा बरोबर, 10 लाख.
चला.
तुमचा सर्वांचा आशीर्वाद राहिला तर लवकरच आपण 10 पर्यंत पोहोचू.
लवकरात लवकर 1 मिलियन होऊ आणि मस्त गोल्ड प्लेट आपल्या घरी येऊ. <laughs> हॅलो.
सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या कायम. तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. भरपूर ताईंनी खूप काही मला शिकवलं, तुमच्याकडून खूप काही मी शिकली आणि आज इथपर्यंत येऊन पोहोचली. इथून पुढे पण तुमच्यासाठी खूप काही मी घेऊन येणार आहे. पुन्हा पुन्हा नव्याने सुरू करू आपण रेसिपीज वगैरे, पुन्हा सर्व काही व्यवस्थित होईल आपलं सर्व.
आणि आपल्या राहुल दादाचं लग्न पण बाकी आहे.
हा हा
मुलगी बघण्यापासून लग्नापर्यंत.
हा,
चला कापा.
<laughs> तोपर्यंत 1 मिलियन होतील काय अण्णा?
चला.
चला.
कापा आता.
चला घ्या, हाताला हात लावा.
हळूच बरं का. कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. <laughs> लवकरात लवकर 1 मिलियन पूर्ण हो.
आता 500 केस खाऊ घालताय का?
<laughs>
बघ बघ. घ्या ना.
चालेल.
सर्वात महत्वाचा आपला राहुल दादा पुढे, सर्व काही त्याच्यामुळेच आहे.
बेस.
त्याने मला YouTube channel चालू करायला सांगितलं, त्याने मला खूप काही शिकवलं, एडिटिंग पासून ते व्हॉइस ओव्हर कशी करायची सर्व काही आपल्या राहुल दादाने शिकवलं. कारण मला काही त्यातली एवढी माहिती नव्हती, पण त्याच्यामुळेच आज आपण इथपर्यंत आलो आणि तुम्ही सर्वांनी खूप साथ दिली मला. तर त्याचे खूप कष्ट आहे या सर्व काही गोष्टींमागे. तू खाल्ला? तुला देते.
हम्म.
हा थांब देते. छान लागला केक, खूप मस्त
हम्म.
हम्म.
लागला. पण
घेतलं. चला.
आज वजन नाही वाढणार, खाऊन घे. हम्म.
खूप छान लागला, मस्त लागला. आणि तुम्ही सर्व पण व्हिडिओद्वारेच आता केक खायला या. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद करते. Thank you.
थांबायचं का?
केक आवडला बरं का?
ते वरती पण सर्वांना थोडा थोडा दे,
बरं बरं.
हा हा, चांगला लागला.
पप्पांकडे दे वरती.
केक खूप मस्त लागला ना?
हा सर्वांना
हम्म.
5 ठिकाणी का?
छान लागला.
500 केक हा.
नाही आता खाल्ला 500.
अगं खाय ग.
<laughs> आईस केक पेक्षा हा केक खूप छान लागला आणि खूप खूप वर्षानंतर आपण हा केक कट केला ना मम्मी? आम्ही लहान होतो ना तेव्हा हाच केक कट करायचो आणि तेव्हा ह्याच केकची फॅशन होती. आता आईस केकची फॅशन आली आहे.
हे
<laughs>
आईस केक नको नको वाटतं आता.
पण बोर झाला आता. आईस केक आता नको नको वाटतो.
ते काय म्हणतात ना, सोनं ते सोनं.
जुनं ते सोनं.
हा काही कशाला पण जुनं ते सोनं.
बरोबर आहे ना?
<laughs> खरंच मम्मी.
याच्यात पण तूप वगैरे राहतं. हॅलो हॅलो,
आता येतो का तिकडे?
हा बोला ना. हा आवाज येत नाही व्यवस्थित. हॅलो, हा आला आला. हो तुम्हाला पण thank you. Thank you thank you.
झाले 5 लाख
हा लाईव्ह लावलं होतं राहुलने, तेच चालू आहे.
16.
Thank you thank you. कुठून कोणता आहे ताई? रायगड. हो का? बरं बरं, thank you. छान वाटलं. आज आपले 500K झाले. कधीपासून बघताय व्हिडिओ?
हम्म.
हो हो.
ड्रोन कोण ठेवेल रे? ड्रोन.
तिथंच आहे.